नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, रेशन कार्ड हे अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, ज्यामध्ये देशातील करोडो लोकांना दर महिन्याला मोफत रेशन मिळते. आता तुम्ही जर रेशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला रेशनमध्ये कोणताही बदल करायचा असेल तर तुम्ही ते ऑनलाईन पद्धतीने सहजरित्या करू शकता. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे नाव रेशन कार्डमध्ये नोंद करू शकता किंवा काढूनही टाकू शकता. या सर्व गोष्टी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अगदी घर बसल्या करू शकणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डवरील कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे नाव कशा पद्धतीने काढू शकतो किंवा डिलीट करू हे आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, रेशन कार्ड संबंधित कोणत्याही अपडेटसाठी किंवा तुम्हाला रेशन कार्डवरील कोणत्याही कामासाठी नाव ॲड करायचं असेल, कमी करायचं असेल, नवीन रेशन कार्डसाठी अप्लाय करायचं असेल, रेशन कार्ड स्प्लिट करायचं असेल तर तुम्हाला नॅशनल फूड सिक्युरिटीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही या पोर्टलवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस असेल. या ठिकाणी तुम्हाला वरती एक साइन इन किंवा रजिस्टरचा ऑप्शन दिसेल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन असतील. एक आहे ऑफिस लॉग इन आणि दुसरा आहे पब्लिक लॉग इन. तर या ठिकाणी आपल्याला पब्लिक लॉग इनचा ॲक्सेस आहे, त्याच्यामुळे आपण पब्लिक लॉग इन ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पब्लिक लॉग इन ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो ओपन होईल, Self service for ration card. तर याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. एक आहे रजिस्टर्ड युजर आणि दुसरा आहे new user sign up here. म्हणजेच तुम्ही ह्याच्या आधी जर रजिस्टर केलं असाल तर तुम्हाला रजिस्टर्ड युजर या ऑप्शनवरती क्लिक करून साइन इन करायचं आहे. जर तुम्ही फर्स्ट टाइम ह्या पोर्टलवरती आला असेल तर तुम्हाला new user sign up here ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तीन ऑप्शन दिसत आहेत. एक आहे I have a valid ration card and I am a H O F, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे रेशन कार्ड आहे आणि तुम्ही हेड ऑफ फॅमिली मेंबर आहात. दुसरा ऑप्शन आहे I have a ration card and I am member other than head of family, म्हणजे माझ्याकडे रेशन कार्ड आहे आणि मी हेड ऑफ फॅमिली मेंबर सोडून अदर मेंबर आहे. आणि I want to apply for new ration card, जर तुम्हाला नवीन रेशन कार्डसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जो हेड ऑफ फॅमिली मेंबर असणार आहे त्याच्या लॉग इन I D वरूनच तुम्हाला रेशन कार्ड वरील चेंजेसची कामे करता येणार आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि चेक रेशन कार्ड ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर आधार नंबरचा ऑप्शन येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला जो हेड ऑफ फॅमिली मेंबर आहे त्याच्या आधारचे फक्त लास्ट फोर डिजिट दिसतील. त्याच्यानंतर इथं दिलेला कॅप्चा तुम्हाला खाली टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी हेड ऑफ फॅमिली मेंबरच्या आधारला रजिस्टर्ड असलेल्या नंबरवरती एक सहा अंकी ओ टी पी येईल. तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचं रेशन कार्डचा नंबर मेन्शन असेल. या ठिकाणी तुमचं लोकल लँग्वेज म्हणजेच मराठीमध्ये नाव असेल. या ठिकाणी तुम्हाला एक log in I D create करायचा आहे, तो तुमच्या नेहमी लक्षात राहील. चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. तो log in I D available आहे का ते चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर बाय डिफॉल्ट मेन्शन असेल. या ठिकाणी तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. सेम पासवर्ड या ठिकाणी कन्फर्म करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. इथे दिलेला कॅप्चा इथं समोर मेन्शन करून त्याच्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी वरती एक पॉपअप येईल, "Are you sure you want to submit?" तर या ठिकाणी ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपलं अकाउंट सक्सेसफुली क्रिएट झालेलं आहे. या ठिकाणी "Click here to log in" या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पुन्हा एकदा ह्या ऑप्शनवरती याल. इथं आल्यानंतर तुम्हाला रजिस्टर्ड युजर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमच्यासमोर तीन ऑप्शन असतील. तुम्ही आधार ओ टी पीद्वारे साइन इन करू शकता. दुसरा ऑप्शन आहे, तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड असेल तर त्याच्याद्वारे तुम्ही साइन इन करू शकता आणि तिसरा ऑप्शन आहे, तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डद्वारे साइन इन करू शकता. तर आता आपण युजर I D आणि पासवर्ड क्रिएट केलेला आहे. तो युजर I D आणि पासवर्ड आपण टाकून या ठिकाणी साइन इन करतोय. इथे दिलेला कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. साइन इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या हेड ऑफ फॅमिली मेंबरच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर अशा प्रकारे रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टम म्हणजेच आर सी एम एसची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्डवरील नाव कमी करण्यासाठी किंवा डिलीट करण्यासाठी रेशन कार्ड मॉडिफिकेशन या ऑप्शनवरती जायचं आहे. या ऑप्शनवरती आल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस असेल. तुमच्या रेशन कार्डवरील कुटुंबातील सर्व मेंबरची लिस्ट या ठिकाणी खाली दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी कमी करायचं आहे, त्याच्या नावासमोर रेड कलरचा मार्क आहे. तो मार्क या ठिकाणी तुम्हाला त्या मार्कवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या मार्कवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पॉपअप येईल, "Are you sure you want to request for member deletion?" तुम्हाला ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा पॉपअप येईल, "Member deletion request has been submitted." तुमचं मेंबर डिलीट करण्याची रिक्वेस्ट सबमिट झालेलं आहे. ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यासमोर ब्ल्यू कलरमध्ये अनडिलीटचा एक ऑप्शन आलेला आहे. जर तुमच्याकडून चुकून डिलीट झाला असेल, तुम्ही अनडिलीट या ऑप्शनवरती क्लिक करून ते अनडिलीट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी "Submit ration card for verification and approval" असा ऑप्शन दिसेल. ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पॉपअप आलेला आहे. ही रिक्वेस्ट तुमची अप्रूव्ह झाल्याशिवाय तुम्हाला कोणतेही एडिट किंवा मॉडिफिकेशन करता येणार नाही. जर तुम्हाला हे कन्फर्म करायचं असेल तर ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट झालेलं असेल. या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर येईल. तुम्ही डॅशबोर्डवरती क्लिक कराल तर या ठिकाणी तुम्हाला त्या डिटेल्स मेन्शन झालेले दिसतील. या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड लॉक झालेलं असेल अंडर मॉडिफिकेशन रिक्वेस्ट, कारण तुमची सध्याची रिक्वेस्ट ही अंडर मॉडिफिकेशनमध्ये आहे. ते अप्रूव्ह झाल्यानंतरच तुम्हाला एडिट किंवा मॉडिफिकेशन तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला हा ॲप्लिकेशन नंबर इथेही मेन्शन असलेला, इथे हा ॲप्लिकेशन नंबर मेन्शन असलेला दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने एक ते अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही झालेला असेल आणि याच्यासाठी कोणतीही फी तुम्हाला भरावी लागणार नाही. हे अगदी फ्रीमध्ये तुम्ही हे प्रोसेस करू शकणार आहात. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अगदी पाच मिनिटांमध्ये नाव कमी करण्याची प्रोसेस घर बसल्या करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. ही प्रोसेस करताना तुम्हाला काही डाऊट किंवा अडचणी असतील तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या व्यक्तींना ह्या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.